या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरातील उपलब्ध मंगल कार्यालय परिसरात 2 दिवसीय भक्तिमय वातावरण न्हाऊन निघाला होता. श्री गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाले होते. येथे हजारो भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. हबप सुरेश महाराज फकीरप्पा दुकाने आणि SP प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य कोल्हापुरी चाळ यांच्या वतीने पालखीसोबत आलेल्या माऊली आणि सर्व वारकरी संप्रदायांचे महाराष्ट्राची शान असलेल्या पारंपरिक टोपी घालून स्वागत करण्यात आलं. सकाळी 7 वाजल्यापासून पंढरपूर, मोहोळ आणि बार्शी येथील भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या स्वागत सोहळ्याने परिसरात उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. विशेष म्हणजे वारकऱ्यांचे टोपी घालून स्वागत केल्याने दुगाणी आणि SP प्रतिष्ठान यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आम्हाला खूप आनंद झाला. टोपी घालून स्वागत केल्याने आमच्या परंपरेचा मान वाढला आहे, असे भाविकांनी सांगितलं. स्वागत सोहळ्याने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाला उजाळा मिळाला असून वारकरी संप्रदायाच्या भक्ती परंपरेची पताका पुन्हा एकदा अभिमानाने फडकली आहे. खरंच हा सोहळा पाहून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेची महती पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.